लोकांच्या वरती सर्व जनतेवरती झाली एक महत्वाचा मुद्दा दादा सगळ्यांना माहिती माहितीला मिळालं बघितला मध्य आपल्या तालुक्याचा तर घर बघायला गेलं तर गरज त्या ठिकाणी तिथं जर असलं तर त्या बोलिताच्या क्षेत्रातले जेवढे काही गाव आहेत त्यांना त्याचा फायदा होईल आणि या भागाच्या गावांना इथला फायदा होईल जर अभ्यास करून जर बारकाईनं बघितलं तर प्रत्येक गावांमध्ये मोठमोठे जर आता नडचिडचा बाजार मोठा होतोय तसा आष्टीचा बाजार मोठा होतोय मोहलचा बाजार मोठा होतोय तस तिकडच्या बाजार मध्ये तीन बाजार पण जातात एक कुरुचा एक कामतीचा आणि याचा जर अभ्यास करून बघितलं तर ओढून घेऊन तिकडे घेऊन त्याची पण तेवढता जशी तुमची सगळ्यांची भावना आहे तशाच पद्धतीने माझी पण भावना आहे जी कमिटी निर्णय घेत त्याला माझा स्पष्टपणानं मी समर्थन देण्यासाठी इथं आलोय माझी जबाबदारी आहे आणि महत्वाचा विषय तुम्ही सर्वजण मोठे आहात दिग्गज आहात तुम्ही या गावामध्ये तालुक्यामध्ये काम केले तुम्हाला मला वाटलं बाबा हा लायकीच आहे त्याला काहीतरी जबाबदारी द्यावी असं वाटलं घेऊन बघा वापरून बघा मी स्वतः प्रामाणिकपणानं पार पडतो कोणते आहे पद्धतीनं आगाव वार झाला ताकद आहे माझी फक्त तुम्ही जबाबदारी द्या वापरून बघा एवढी विनंती करतो आणि या समर्थनासाठी मी सर्वांच्या मतीनं साथ द्यायला मी आज इथं आलेलो आहे